नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये आश्रमशाळा, खाजगी शंभर टक्के अनुदानित संस्था आणि अल्पभाषिक संस्था अशा प्रकारच्या जाहिराती आहेत. या जाहिरातीमधील सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे श्री दुर्गा माता बहुउद्देशीय क्रीडा व शैक्षणिक संस्था, चिचोली क्रमांक दोन, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळद्वारा संचालित ईश्वर देशमुख अनुदानित आदिवासी उच्च माध्यमिक आश्रमशाळा, कोपरा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. वरील आदिवासी आश्रमशाळेवर शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस करिता मानधन तत्वावर खालील रिक्त पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे एक M S C B Ed गणित, दोन M S C B Ed रसायनशास्त्र, तीन M S C B Ed भौतिकशास्त्र आणि चार एम ए बी एड इंग्रजी असे एकूण चार पदे रिक्त आहेत. प्रवर्ग आहे खुला, एस टी, एस सी आणि ओ बी सी. तर वरील सर्व पदांकरिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी मुलाखतीकरिता दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी सोमवारला सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत आपल्या मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने प्रत्यक्ष उपस्थित राहावे. मुलाखतीचे स्थळ संस्था कार्यालय, स्वर्गीय ईश्वर देशमुख फार्मसी कॉलेज, नवीन बसस्टँड समोर, दिग्रस, जिल्हा यवतमाळ. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सर्व व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.
तर दुसरी जाहिरात आहे श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळ कुंभारगाव संचालित शरदचंद्र पवार माध्यमिक विद्यालय, कुंभारगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता बारावी, M S C I T pass व संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. जात संवर्ग खुला. शंभर टक्के अनुदानित पद. मुलाखत दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी, वार शनिवार, वेळ सकाळी दहा वाजता. स्थळ शरदचंद्र पवार माध्यमिक विद्यालय, कुंभारगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. टीप दिलेली आहे, उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने वेळेत उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष सचिव, श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळ, कुंभारगाव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात आहे श्री बृहन्मठ होटगी शिक्षण संस्था, सोलापूर, कन्नड अल्पभाषिक संस्था संचालित संस्थेच्या विविध प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाखेतील अंशतः अनुदानित व अनुदानित वर्गासाठी खालीलप्रमाणे शिक्षक व शिक्षकेतर यांची पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. प्राथमिक विभाग अनुदानित या ठिकाणी रिक्त असलेले पदे. पहिले पद आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा बी ए किंवा B S C, D T Ed, T A T paper एक पास असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. येथे रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा बी ए किंवा B S C, D T Ed, T A T एक कन्नड माध्यम पेपर पास असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. नंतर आहे माध्यमिक विभाग अंशतः अनुदानित पदे. येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A, B Ed, T A T Marathi, इंग्रजी किंवा हिंदी. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. दुसरे पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed सोबतच टी ए टी वाणिज्य आणि विज्ञान. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. तिसरे पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित आणि विज्ञान इयत्ता नववी व दहावीसाठी. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. चौथे पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A, B Ed Hindi, Marathi आणि इंग्रजी इयत्ता नववी व दहावीसाठी. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. पाचवे पद आहे क्रीडा शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा बी एस सी सोबतच बी पी एड. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत.
सहावे पद आहे कला शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता ए टी डी किंवा ए एम. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. सातवे पद आहे विशेष शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता क्रॉम्ड I C T. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. नंतर आहे माध्यमिक विभाग अनुदानित. या ठिकाणी रिक्त असलेले पदे बघूया. पहिले पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा बी ए किंवा बी एस सी सोबतच डी टी एड आणि टी ए टी पास असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. दुसरे पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित आणि विज्ञान इयत्ता नववी व दहावीसाठी. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. तिसरे पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड हिंदी, इंग्रजी, समाजशास्त्र इयत्ता नववी व दहावीसाठी. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. चौथे पद आहे क्रीडा शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा B S C B P Ed. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. पाचवे पद आहे कला शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता ए टी डी किंवा ए एम. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. सहावे पद आहे विशेष शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता क्रॉफ्ट किंवा I C T. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. नंतर आहे माध्यमिक विभाग शिक्षकेतर अनुदानित पदे. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा बी कॉम तसेच M S C I T, typing Marathi तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी तीस किंवा चाळीस शब्द प्रति मिनिट. यासाठी एकूण सहा पदे रिक्त आहेत. दुसरे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा बी एस सी विज्ञान. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. तिसरे पद आहे ग्रंथपाल. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी लिब किंवा एम लिब. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. नंतर आहे उच्च माध्यमिक विभाग अंशतः अनुदानित पदे. या ठिकाणी रिक्त असलेले पदे बघूया. पहिले पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M A M P Ed. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. दुसरे पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड भूगोल अर्धवेळ. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. नंतर आहे उच्च माध्यमिक विभाग अनुदानित पदे. येथे रिक्त असलेले पदे बघूया. पहिले पद आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड रसायनशास्त्र व समाजशास्त्र. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. दुसरे पद आहे शिक्षण सेवक एम ए बी एड इंग्रजी व हिंदी प्रस्तावित पद. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे.
तर गरजूंनी शैक्षणिक प्रमाणपत्रांच्या मूळ व सत्यप्रती तसेच अर्जासह मंगळवार दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता एस व्ही सी एस शिक्षण संकुल, M I D C, Akkalkot road, Solapur येथे मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात अध्यक्ष श्री बृहन्मठ होटगी यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी नक्की जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्हीही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.